आज अ, मी आलो आहे एका ठिकाणी पार्टीला जेवायला, द्राक्षाच्या बागेत आलो आहे. <clears throat> या ठिकाणी चालू आहे कार्यक्रम. समोरच बाग आहे तिकडं, दिसली का बाग तुम्हाला? तर अ, असा चालू आहे हळूहळू हळूहळू जेवणाची तयारी. येता काय जेवायला सगळेजण आपले यूट्यूब बांधव? हो, होतं का पाणी?
गरम.
झालं सर का? झालंय पाणी गरम चांगलं नाही झाले झाला पण आता सर.
हम्म.
आ, लय गरम झाले. माऊली भोसले हाय. होय बोला.
पाणी देऊ?
पाणी काय? ओके, थोडा वेळानं ओके. याच्यामध्ये मीठ आहे का बघा. हां हां
मला नाही एवढं हे कळत ना.
होय, कळत नाही. मीठ बघायचं त्याला कळत नाही. गरम लागेल बरं का? नाही ना गरम आहे का मीठ?
नाही सर.
कमी आहे का? मग टाका मग.
कुठे मीठ?
हे काय आहे मिठाचं? हे मिठाचं आहे. ते आता पाणी ओतल्यामुळे कमी झालं हो. टाका वाटलं अजून. काहीच नाही लागत.
मीठ लयच कमी आहे.
मीठ कमी म्हणल्यावर मग काय करणार
बरं. हलवा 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 त्याला.
आहे? आता होतंय ऑटोमॅटिक खालते सगळ्यांना.
आता तर टाकलं दोन मिनिट, एक मिनिट पण झालं नाही.
लागाल की आता बघा बघा. आहे का? लागा ना तुम्हाला अजून?
असं असं हलवा.
जरा
हम्म.
ताट उचलू का इथलं?
हां.
लय गरम झाले ताट. आहाहाहा. तर मित्रांनो चालू आहे पार्टीचं कार्यक्रम शिजायला चालू आहे.
सवार काय काय लायचं तांडे सावन छे एवढे साली करता नाही जारो
माऊली भोसले दादा, दादा बोला, दादा बोला, कमेंट करा, काय म्हणताय बोला. झालं का जेवण?
बाजरी आटो बर.
दादा कुठून आहेत आपण? माऊली भोसले दादा आपण कुठून आहेत?
बर. ये गहूच काय गहू गहू
बघा,
हा
तुम्ही पण कधी शेतामध्ये असं पार्टीला किंवा जेवायला गेले होते का?
हा काय हा गोरो काही लायचं
जर गेला असाल तर कमेंटमधून सांगा. सुरेखा घोळवे बोला. आर्यन आहे का ताई? ताई आहेत?
तर एक किलो लिहू.
आर्यन आहेत का ताई आहेत?
हा अजून काय थोडासा बाजरी आटो लिहून सर थोडा. हम्म. हम्म. ओडी घरते ओडी कोयते आहे तर ओडी देमले पण मार्कन सजो थोडा लिहून मग.
बोला आर्यन, आर्यन आहेस का?
आणि हा गहू गहू तुझं एका पाणी भरवल्या सोबत. हम्म.
होता पाणी होय, पावसाचं पाणी होतं.
बाकी घे घे लावून. हा लावच लावच. हम्म. दुसरं काय आहे? हम्म.
आता बाग संध्याकाळी आलोय आम्ही शेतामध्ये, त्याच्यामुळे कशी बाग दिसायची आता.
कसं? हा.
बघा, ही आहे द्राक्षाची बाग.
बोला मित्रांनो, बोला बोला, कमेंट करा लवकर लवकर. तुम्ही पण शेतामध्ये कधी पार्टी केली आहे का? असेल तर सांगा कमेंटमधून. काय झालं? पाण्या- पाण्यातच आहे का?
होतो की थोडं.
कुठल्या गावामध्ये म्हणताय? किरण पवार, गावात जाणार आहेत का तुम्ही? अं, नाही, आत्ता म्हणजे गावाकडे जाणार की थोड्या वेळानं, जेवण झाल्यानंतर तासाभरानं जाणार आहे. बोला की. तर अ, अशा पद्धतीनं <laughs> या ठिकाणी जाळी मारायचं काम झालंय. किरण पवार काय म्हणतात तर अ, ओके. अं, आपण कुठून आहात पवार दादा? किरणजी, आपण कुठून आहात? अं, आपलं गाव आपली माणसं जपलं पाहिजे. हो, बरोबर आहे ना. आपलं पवार म्हटल्यानंतर हत्तीमध्ये पवार. कुठलं गाव आपलं पवार? हो, पाणी आणा की. मग तू एकदा पाण्यात.
हम्म.
त्याला ओपन कशा ठेवली?
आता जरा हलवलं जरा त्यामुळं.
नाही असं. हा, केलं आता. आता काय करायचं?
किरण पवार दादा म्हणतात की दररोज संध्याकाळी गावात जाणे.
हम्म?
ओके, बरोबर आहे. तुम्ही कुठं असता राहायला सांगा की. म्हणजे मी अं,
चल तुम्हाला दाखव कसं.
कुठलं गाव आहे ते सांगा की मला तुमचं. Kiran Pawar, K C Pawar, K C Pawar कुठून आहेत के सी पवार?
बालाजी
गाव कुठलं? बालाजीनगर का? के सी पवार. हा,
मास्तराचं.
हे कोण आहेत? शिर्डी.
शिर्डी नाही.
शिर्डीहून आहेत का? अरे वा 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 वा. बर बर बर. काय करता आपण दादा? ओम साई, ओम साई. आपण काय करता दादा?
तुषारची मुलाखत घ्यावी एकदा.
तुषार,
नाही.
अरे तुषार, बोल जरा बागेविषयी आम्हाला माहिती सांग, प्रेक्षकांना पण, आपल्या युट्यूब बांधवांना सगळ्यांना.
बागायचं काय सांग.
<laughs> माझा डाटा संपत आलाय. बापू साहेबांचा फोन आला आहे, तर मी काय उचलू शकत नाही. तुम्ही कोणतर फोन करा,
बरं.
कारण अं, तिथं आलेच ते गाडी काढायची वाटते.
ते दुधाची गाडी
खेळ ते काय
हो नाही.
मग? बिझनेसमॅन आहेत का? अरे वा वा वा, पवार दादा बिझनेसमॅन आहेत. काय बिझनेस करता तुम्ही दादा? एखादा बिझनेस टिप्स आम्हाला पण सांगा की दादा, आम्ही पण एखादा छोटा मोठा बिझनेस करू.
मोठे.
कुठला बिझनेस करता सांगा की आम्हाला पण. बिझनेस माइंड माणसं अं, त्यांचा विचारच खूप वेगळा असतो खरंच.
दोघंच आहो आता. येऊ का मग? येऊ का?
नाही, आता काय काम नाही, तुम्हाला बघायचं असलं तरी या.
हम्म.
बिझनेस माइंड. बोला बोला, काय बिझनेस करता तेवढा दादा सांगा आम्हाला पण. जाळ आहे की? जाळ आहे ना? पवार दादा बोला, आपण कोणता बिझनेस करता? माझे वडील फॅक्टरी, माझ्या वडिलांची फॅक्टरी. बापरे, मग काय विषयच नाही. फॅक्टरी आहे म्हटल्यानंतर काय भारीच काम आहे. जे तुम्हाला अं, काय म्हणायचं, तुमचा जन्मच बिझनेसमॅनच्या घरात झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बिझनेस आयडिया किंवा बिझनेस करण्याची स कला ही तुमच्याकडे जन्मताच अवगत आहे असं म्हणायला काही अडचण नाही. बरोबर आहे. बिझनेसमॅन माणसानं खरंच बरं का, जेवढं काम करेल तेवढं त्याचा फायदा आहे. पवार दादा काय P P O one bag making factory Gujarat. बापरे, एक नंबर काम आहे की तुमचं, भारी आहे की मग. सरकी पेंटची फॅक्टरी आहे का? वा, पवार यांची सरकी पेंटची फॅक्टरी आहे. दोन दोन त्यांचे बिझनेस आहेत. एक P P O one bag making factory आहे गुजरात, आणि एक आहे ती म्हणजे सरकी पेंटची फॅक्टरी आहे. दोन फॅक्टरी आहेत पवार साहेब, पवार दादांच्या.
बापरे.
कसा आहे बिझनेस?
बिझनेस कोणाला ऐकत नाही हो.
बिझनेस ऐकत नाही कोणाला खरंच. आणि जेवढं काम करेल ना बिझनेसमध्ये तेवढा फायदा.
तेवढा फायदा,
थांबलं की का पैसे थांबले असा विषय आहे.
जेवढं पळताल तेवढा फायदा आहे आपला.
हम्म. कसं काय चालला दादा बिझनेस मग? सरकी पेंड्याला आपल्या महाराष्ट्रात भरपूर मागणी असेल. कुठल्या जिल्ह्यात जास्त मागणी आहे तुम्हाला सरकी पेंड्याला? कुठपर्यंत पोहोचता तुम्ही सरकी पेंड? पाण्याचं पाणी. अं, सरकी पेंड कुठपर्यंत तुमची पोहोचते?
मिठाचं बघा.
हम्म. बघू. बिसर का बरं का एकदम. <laughs> अं, जास्त नागपूरमध्ये का? वा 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 वा. नागपूरमध्ये जास्त मागणी आहे सरकी पेंड्याला. काय भाव चालू आहे सध्या? क्विंटल कसा चालू आहे पेंडीचा? बघू. काय हा? कुणा दिलं गाडीचं? होय, गाडीचं कसं काय वाजता मारणार?
हा बघा
हां हां.
मिठाचं बघा,
आहे आहे. जागोजागी डेअरी. डेअरीला पोचत आहे का? थोडं टाका. हं. अं, सुरेखा गोळवे सर, काल तुम्ही विचारलं होतं तुमची द्राक्षाची बाग आहे का? तर नाही. सोयाबीन दोनशे कट्टे होते. ऊस आहे तीन एकर. ज्वारी होते अडीचशे पोती. वा. गहू, हरभरा, तूर सगळी पिके घेतो.
एवढं टाकू सर.
ए भारी आहे की राव तुमचं मग. हं? हा टाका. अडीचशे किती?
बास का अजून टाकू?
हं, बस. दोनशे कट्टे. एक नंबर उत्पादन आहे की तुमचं. पाण्याची शेती आहे ना तुम्हाला, त्याच्यामुळं उत्पादन भरपूर भारी आहे. हम्म, शेती दहा एक एकर तर शेती असेल तुमची मग, दहा पंधरा एकर. अं, गोवे तर तीस एकर आहे. वा, काही विषय नाही मग. आणि तीस एकर शेती आहे म्हटल्यानंतर कोण घरचे तुम्ही सगळे बघ घरचे बघतात का काय कामाना म्हणजे रोजाना माणसं वगैरे लावता? आता ज्वारी काढायला तुमच्याकडे भाव कसा आहे? ज्वारी काढायचा भाव लय पैसे मागायला ज्वारी काढायला वा.
पवार सर, अडीचशे पोती गहू हरभरा काय ज्वारी होती, दोनशे कट्ट सोयाबीन होते आणि ऊस तीन एकर आहे.
हम्म. हम्म.
आपलं ते आर्यन गोळे त्यांच्या घरचे तीस एकर शेत आहे.
हा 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 अरे गोळीच आहे की.
हां, भारी आहे की.
अरे गोळीच आहे.
मस्त आहे. अं, सुरेखाताई काय म्हणतात की आम्ही गुत्ती देतो का? बर बर बर. <clears throat> गुत्ती दिल्यावर परवडते की आपल्याला, आहे का नाही? हे असं कसं मागितलं हो पवार त्या दिवशी त्यांनी?
कोण?
अठ्ठावीस काय मला अठ्ठावीस पाहिलेला?
आम्हा आमच्याकडं का?
हां, बे मंगळवेढ्याला ना?
हा, अठ्ठावीस पायल्याला एक एकर काढून पेंडे काढून पेंड्या बांधून द्यायचं.
अठ्ठावीस हां काढून अठ्ठावीस पाहिलेला एक एकर काढून बांधून द्यायचं.
एक एकर
बघा.
काढून बांधून द्यायचं.
अं, ताई काय म्हणतात, सुरेखा ताई काय म्हणतात, महावीर गावी वरून माणसं आणतो. बर बर बर. म्हणजे तुमच्या माहेरून आणता का माहेर गाव गावीहून गावावरून म्हणताय का कसं? का महावीर नावाचं गाव आहे? महावीर गाव आहे का? बेडूक बेडूक आला. त्या गावावर माणसं आणता का तुम्ही? बरं. पण लक्ष द्यायला माणसं लागते ते ना. गुत्त दिल्यावर लक्ष द्यायची काही गरजच नाही का नाही?
हा हा गोष्ट त्याला काय तर ते ते काढते ते ते करते, आपण काय सुद्धा करायचं नाही.
तर त्यांचे ते काढते, ते ठेवते, ते सगळं करते. आपण काय नुसतं माहेराहून. बर बर बर. कुठलं माहेर ताई तुमचं? जे जवळच असेल ना इथं कुठं आसपास, कारण लांबून आणणं शक्य होणार नाही. जवळच कुठलं तर असणार, त्याच्यामुळे तुम्हाला आणणं शक्य होतं माहेरून. आणि लांबून आणायचं म्हणलं तर ते शक्य नाही. मला वाटतं आता इथं ती इकडं नरखेड भागात जोळं काय तर असतं ना, जोळं, तर ते ते टेम्पोवाला पैसे घेतो.
जोड जोड
किती घेतो टेम्पोवाला पैसे त्याच्या ह्याच्यानुसार हा, अंतरावर.
त्याचं भाडं काय असेल अंतरावर अंतरावर.
आणि परत त्या माणसांचा रोजगार वेगळाच.
हम्म.
हागलूर आहे का? बर बर बर.
हगलूर म्हणल्यावर तिकडे अक्कलकोट अक्कलकोट हां.
नाही नाही, इथं आळजापूर पैसे आहे का हागलूर कुठं?
नाही, हगलूर तिकडे अक्कलकोट.
हागलूर कुठं?
अक्कलकोट.
अक्कलकोट इकडे सोलापूरलाच की?
हां, असं अक्कल अक्कलकोट अक्कल स्वामी समर्थ तिकडं.
ही सोलापूरला त्या ह्याच्या अं, हां हां, ते त्या साईडचं हागलूर काय?
हां,
बर बर बर. मग आळजापूरहून जवळ आहे का हागलूर तिथं?
काय माहिती आता.
का आपल्याला माहित नाही, कल्पना नाही तिकडून. असेल जवळ, कारण तितक्या तिकडून येते म्हणल्यावर जवळ असणार आहे. आपल्या इकडच्या लोकांना रोजगार.
पण इकडचं हगलूर असेल तर काय माहित नाही बरं का आपल्याला.
हा,
तिकडे आहे.
नळदुर्ग, नळदुर्गकडलं हो, नळदुर्गकडचं.
हां.
नळदुर्गकडं हा हागलूर आहे. बर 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 बर. नळदुर्ग रोडला आहे का? बर बर बर. मग जवळ असेल, कारण आळजापूरहून तुळजापूर जवळ आहे आणि तुळजापूरहून मग ते हागलूर पण जवळ असणार आहे इथं.
हम्म.
हा, मग आहे साधारणतः पंधरा वीस किलोमीटर असेल अंतर त्यांचं. पंधरा ते वीस किलोमीटर अंतर असेल त्यांचं.